हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत अशा खाऱ्या शंकरपाळ्या. तर यासाठी इथं मी अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि कपने म्हणाल तर हा ऑलमोस्ट 4 कप भरलेला आहे, जे हा माझा 240 mlचा कप आहे. यामध्ये एक मोठा चमचा जिरं, थोडंसं हिंग, एक चमचाभर काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा हाताने क्रश करून टाकणार आहे आणि हळदी पावडर 1/4 टीस्पून हळदी पावडर टाकणार आहे. आणि तुम्ही काळी मिरचीऐवजी लाल तिखटही टाकू शकता, पण त्याने कलर थोडासा ऑरेंजिश रेड कलरसारखा येतो म्हणून. आणि हे सगळं छान एकत्र नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर यासाठी ते मी 1/4 कप तेल घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाणात हे 50 ते 60 ग्रॅम असं आहे. आणि हे तेल एकदम कडकडीत गरम करून आपल्या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मैद्याला छान व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सो काही लोक इथं तेलाऐवजी तुपाचाही वापर करतात, पण तुपामुळे जे खारे शंकरपाळ्याचं टेक्स्चर आहे ना ते कम्प्लिटली वेगळं होतं, म्हणजे गोड शंकरपाळ्यासारखं आणि थोडंसं बिस्किटासारखं. आणि त्या शंकरपाळ्या अशा पातळही लाटता येत नाहीत. सो त्यामुळे शक्यतो तुपाचं मोहनऐवजी तेलाचं मोहन टाका आणि थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा यांना घट्टसर गोळा बनवायचा, अगदी घट्ट करायचा. आणि मग एक याला 10 मिनटं रेस्ट करत ठेवायचा. आणि मग तुम्ही बघू शकता की मी इथं खूप घट्ट पिठाचा गोळा मळलेला आहे. आणि एक 15-20 मिनिटांनी नंतर मी शंकरपाळ्या करायला घेतल्या होत्या, तर त्यावेळेला पीठ हे छान मग तेलाचा हात लावून थोडंसं पीठ एकदा नीटसं मिक्स करून घ्यायचं फक्त. आणि याचे छोटे छोटे चपाती एवढे गोळे करून घ्यायचे, चपातीला जसे घेतो त्याप्रमाणे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे शंकरपाळी आपल्याला फार पातळ लाटता येते. सो इथे मी छोटे छोटे गोळे तयार करून ठेवलेले आहेत आणि जमेल तितकं पातळ लाटायचं, अगदी पापडला लाटतो ना तसं लाटलं तरी पण चालेल. आणि मग हव्या त्या शेपमध्ये शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. तर इथं तुम्ही पाहू शकता की मी कोरड्या पिठाचा अजिबातही वापर केलेला नाही, कारण पीठ घट्ट मिळालं की पीठ लागत नाही अजिबातही लाटायला आपल्याला लाटताना. सो इथं मी थोड्या थोड्या मोठ्या शेपच्या शंकरपाळ्या कट केलेल्या आहेत. तुम्ही हवं तर छोट्या किंवा डायगोनल जे डायमंड शेपमध्ये असतात तशा शंकरपाळ्या कट केल्या तरी पण चालतील. आता या शंकरपाळ्यांना तळून घेऊया. अशा एकमेकांना चिकटल्या तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, नंतर तेलामध्ये त्या सेपरेट होतात. तेल मीडियम गरम करून घ्यायचं, म्हणजे खूप जास्त कडकडीत घ्यायचं नाही आणि खूप थंडही घ्यायचं नाही. आणि त्यामध्ये शंकरपाळ्या सोडायच्या आणि अधूनमधून स्टर करत राहायचं, म्हणजे मग शंकरपाळ्या सगळ्या एकाच कलरच्या तळल्या जातात. आणि गॅसची फ्लेम ही शक्यतो मीडियमवरतीच ठेवायची. आणि शंकरपाळ्या एक 2-3 मिनिटात या तळल्या जातात, कारण आपण फार त्यांना पातळ केलेलं आहे म्हणून. आणि मग साईडचे ऑइल बबल्स कम्प्लिटली बंद झाले की मग शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. खूप छान आणि खुसखुशीत होतात या शंकरपाळ्या. सो एकदा नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.